मला पण येत नाही. ए प्रिया, तू म्हण ग. नाही ग, मला पण नाही येत. तू स्नेहा? नाही ग, मी पण विसरले. अंजली तू? नाही ग, मला पण नाही येत. अनिता? नाही ग. सविता? नाही. एक काम करू, सीडी लावूया मग. सीडी. पहिल्या दिवशी फिल्म दरबारी, नटन मंडळी जमली हो सारी. पहिल्या दिवशी फिल्म दरबारी, नट नट्यांची गर्दी भारी, नट मंडळी जमली हो सारी. बाळ अमिताभ पहिल्या अवतारी, जुबाळा जुजू रे जू. अमिताभ बच्चन पहिल्या अवतारी, जुबाळा जुजू रे जू. दुसऱ्या दिवशी आली रेखा, परवीन बॉबी देती बाळाला झोका. परवीन बॉबी देती बाळाला झोका, रेखा लावून गेली बाळाला बुक्का, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. तिसऱ्या दिवशी हेमा मालिनी घाली बाळाला अंघोळ पाणी, बाळा घालती अंघोळ पाणी, लता मंगेशकर गाती या गाणी, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. पाचव्या दिवशी पाचवा थाट, ऋतिक रोशन घेहोनी फॅट, ऋतिक रोशन घेहोनी फॅट, सचिन तेंडुलकर घेहोनी बॅट, सचिन तेंडुलकर घेहोनी बॅट. माधुरी काढी बाळाची दृष्ट, जुबाळा जुजू रे जू. माधुरी काढी बाळाची दृष्ट, जुबाळा जुजू रे जू. सहाव्या दिवशी वैजयंती माला, बिस्किट पुडा घेऊन धर्मेंद्र आला. बिस्किट पुडा घेऊन धर्मेंद्र आला, सुनील शेट्टीने उचलून नेला, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. सातव्या दिवशी सातवी पर्वत आली मिरवत मलिका शरावत, बिपाशा बासू ही सोबत आली, ह्या दोघींची कापड माकडाने नेली, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. दहाव्या दिवशी नटून थटून आले गणपत पाटील बघा कुठून, बाळा पुढे त्यांनी घेतली आण, माझ्यासारखं व्हावं बाळ पैलवान, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू, जुबाळा जुजू रे जू. आता माय काय माय आजकालच्या पोरी सोरीचा पाळणा, आता माय काय बाय आजकालच्या पोरी सोरीचा पाळणा, रामाचा राहिला, शिवाजीचा राहिला, कृष्णाचा राहिला, अन अमिताभ बच्चन.